दिगंबरायै बाधता अवधूतायै बा.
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 सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यविमलं चलं सर्वाधि
सर्वाधि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं,
मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा, गुरुनादिर्नादिचे गुरु परं दैवतं,
गुरु परं ब्रह्म नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. स्थूल देही सलोकता मुक्ती, सूक्ष्म देही समीपता मुक्ती, कारण देही जीवात्मा मुक्ती, शिवात्मा महाकारणीय.
आता या ठिकाणी स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, कैवल्य असे जे देह आहेत, तर त्या देहाला प्रत्येकाला मुक्ती आहे आता, म्हणजे त्या मुक्तीचे नाव सांगा, अशा अशा मुक्ती आहेत देहा परत हातामध्ये.
कैवल्य देही परमात्मा, निरालंब देही शुद्धात्मा, अनुभव देही अलक्ष्यात्मा, ऐसे सप्त आत्मे जाणा पुय.
हो, आता या ठिकाणी सप्तकरणामध्ये जे ज्ञान सांगितलेलं आहे तेच ज्ञान पुन्हा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. सात देह, सात आत्मे, सात देह वा वा मुक्त्या असं ते सांगत आहे.
स्थूळ देही नाथ दर्शन, सूक्ष्म देही जटिल दर्शन, जटिल दर्शन देही कारण जंगम मंगल मलंग जंगम दर्शन महाकारणीय.
हो, मग आता त्या देहाप्रमाण त्याचे दर्शन बी आता.
कैवल्य देही संन्यास दर्शन, निरालंब देही साधू दर्शन, अनुभव देही सद्गुरु दर्शन, हे सप्तदर्शन जाणा पुय. स्थूळ देही पीतरंग, सूक्ष्म देही शुक्र रंग, कारण देही रक्तरंग, निळा रंग महाकारणीय. याला रंग आहे.
हो.
कैवल्य देही कृष्ण रंग, निरालंब देही दिव्य रंग, अनुभव देही आरंग, चैन बसवेश्वरापय.
हो, निळा रंग, एका रंग असे ना देह, जसे जेवढे देह तेवढे रंग आहेत म्हणजे त्याला.
स्थूळ देही विहंगम मार्ग, सूक्ष्म देही पिंपलिका मार्ग, कारण देही मीन मार्ग, शेष मार्ग महाकारणीय.
विहंगम मार्ग, स्थूळ पिपलिका मार्ग, मीन मार्ग आणि शेष मार्ग हे सर्व काही मार्ग आहेत त्या देहाचे.
कैवल्य देही राजमार्ग, निरालंब देही कपी मार्ग, अनुभव देही अलक्ष्य मार्ग, ऐसे सप्त मार्ग जाना. स्थूळ देही आकार मात्रा, सूक्ष्म देही उकार मात्रा, कारण देही मकार मात्रा, सकार मात्रा महाकारणीय.
त्याच्या मात्रा देहाच्या काय आता त्याला ते सांगायला गटत नाही आणि ते काय त्याचं लक्षातही राहत नाही.
कैवल्य देही
ते आता ते संच्या संग सांगत राहते.
कैवल्य देही लकार मात्रा, निरालंब देही रकार मात्रा, अनुभव देही आकार मात्रा, चैतन्य मात्रा पया. या सप्त मात्रा जाणे.
सात मात्रा सात देहामध्ये विभागलेले आहेत.
स्थूळ देही खेचरी मुद्रा, सूक्ष्म देही भूतरी मुद्रा, कारण देही चाचरी मुद्रा, गोचरी मुद्रा महाकारणीय.
गोचरी मुद्रा महाकारण.
कैवल्य देही अलक्ष्य मुद्रा, निरालंबे निर्वाण मुद्रा, अनुभव देही निर्गुण मुद्रा, या सप्त मुद्रा दान भक्ता. स्थूळ देही अर्बुदाकार, सूक्ष्म देही निर्बुदाकार, कारण देही धुमधुमकार, ओंकार महाकारणी पया.
हो, आकार उकार मकार धुमधुमकार अर्धमात्रा ओंकार हे सात देहाचे सात आहेत म्हणजे आकार.
कैवल्य देही शुद्ध आकार, निरालंब देही निराकार, अनुभव देही साक्षांतकार, हे सप्ताकार जाना पया. स्थूळ देही वज्रवल्ली, सूक्ष्म देही देहवल्ली, कारण देही सिद्धवल्ली, ब्रह्मवल्ली महाकारणीय.
हे वल्ल्या हाता, हे वल्ल्या बी हाता, हे सर्व काही आता आहे. हे आत्मज्ञान आहे आणि पुन्हा माईक आहे, सगळं माईक पसार आहे, आत्मज्ञान आहे. याच्यामध्ये हे सगळं काही त्या याच्याप्रमाणे लावून दिलेलं आहे.
कैवल्य देही ज्ञानवल्ली, निरालंब देही प्रकाशवल्ली, अनुभवल्ली आम्रवल्ली, ऐशावल्या जाना पया.
आम्रवल्ली अमृतवल्ली या कैवल्य देह सात देहात स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण कैवल्य महाकया काय कैवल्य असे जे हातात ते त्याच्याप्रमाणे त्याचे मातृका हात, त्याचे त्याला देह हात, त्याचे त्याला वाणी हातात, त्याचे त्याला मार्ग हात, त्याचे त्याला रंग हात, असं ज्याला ज्याचे त्याला त्या देहाप्रमाणे त्याचे त्याला ते आहे म्हणजे.
स्थूळ देही आचारलिंग, सूक्ष्म देही गुरुलिंग, कारण देही शिवलिंग, जंगमलिंग महाकारणीय.
आता सांगलं होतं, पुन्हा डबल तेच सांगतात. आज स्थूळलिंग सूक्ष्मलिंग काय शिवलिंग सांगितलं, डबल पुन्हा तेच सांगायला आता.
कैवल्य देही प्रसादलिंग, निरालंब देही महालिंग, अनुभव देही सोहमलिंग, ऐसे सप्तलिंग जाना पया.
स्थूळ देही जागृती अवस्था, सूक्ष्म देही स्वप्न अवस्था, कारण सुसुप्ती अवस्था, तुर्या महाकारणी पया.
ते आता अवस्था होता देहाच्या, स्थूळ, सूक्ष्म, कारण, महाकारण हे देहाच्या अवस्था. आता स्वप्न अवस्था, सूक्ष्म अवस्था, तुर्यावस्था, उन्मनी अवस्था हे देहाच्या अवस्था लावलेल्या आहेत.
कैवल्य देह उन्मने म्हणते निरालंबी अंचिते अनुभवी निश्चिते या सप्त अवस्था प्रकारी.
अंचिती निश्चिती या अवस्थाचे नाव होत ते आणि त्या अवस्था होता आणि ते भाव अवस्था होता देहाच्या आणि त्या ठिकाणी ते आत्मज्ञान आहे, ते समजून घेण्याचं आहे आणि हे सर्व माईक आहे परमेश्वराचं लय लक्ष लावण्यासाठी आणि हे आत्मज्ञान प्राप्त व्हावं आणि माहीत व्हावं म्हणून त्या चीन बसवाला सांगितलेलं हा सप्तकरणाचं ज्ञान त्या ठिकाणी आलं महाप्रभू सांगत आहे.
स्थूळ देह कर्मकांड, सूक्ष्म देह धर्मकांड, कारण देह उपासना कांड, ज्ञानकांड महाकारणीय. कैवल्य देह उत्तराकांड, निरालंब पूर्णकांड, अनुभवी प्रेमकांड, हे सप्तकांड जाना पय. सूक्ष्म देही इडा गंगा, सूक्ष्म देही पिंगळा गंगा, कारणी सुषमा गंगा, सहजता गंगा महाकारणीय. कैवल्य देही.